प्रवासाच्या बहाण्यानं एर्टिगा कारमध्ये बसवून कारचालकास मारहाण करत त्याचा खून करणाऱ्या सराईत आंतरजिल्हा टोळीच्या मुसक्या आळेफाटा पोलीस स्टेशनने आवळल्या आहेत. आळेफाटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 24/2025, भारतीय न्याय संहिता 103(1), 309(6), 238, 69(2), 3(5) प्रमाणे दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी अंकुश राजेश गायकवाड, वय वर्ष 30, राहणार निधी अपार्टमेंट, जेल रोड, नाशिक, तालुका नाशिक, जिल्हा नाशिक यांचे वडील नामे राजेश बाबूराव गायकवाड, वयवर्ष 56, व्यवसाय चालक, राहणार नाशिक सदर हे दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी नाशिक येथून त्यांच्या ताब्यातील Ertiga car number MH 15 JD 5193 घेऊन पुणे येथे गेले होते. रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास राजेश गायकवाड यांच्या फोनवरून फिर्यादीच्या आईचे फोनवर फोन आला. राजेश गायकवाड यांचा फोन पुणे नाशिक हायवेलगत संतवाडी रोडवर मिळाला असून फोन समाधान हॉटेल येथे आहे. या माहितीच्या आधारे फिर्यादी व कुटुंबीय आळेफाटा येथे आले. त्यांनी राजेश गायकवाड यांचा शोध घेतला, ते मिळून न आल्यानं दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी मानव मिसिंग रजिस्टर नंबर 4/2025 प्रमाणे खबर नोंदवण्यात आली. त्यानंतर सकाळी 9:30 वाजण्याच्या दरम्यान संतवाडी परिसरात राजेश बाबूराव गायकवाड, वयवर्ष 56, व्यवसाय चालक, राहणार सदर यांचा मृतदेह मिळून आला. त्यांचे दोन्ही हात पाठीमागे बांधलेले होते. सदर परिस्थितीवरून वरीलप्रमाणे अनोळखी व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास योग्य ते मार्गदर्शन करून सूचना केल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी पथकास सूचना करून CCTV footage आसपासच्या परिसरातील साक्षीदारांकडे तपास करण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आळेफाटा पोलीस स्टेशनचे तपास पथकाची मदत घेत तपास सुरू करून मृतदेह मिळून आलेल्या रोडवरील CCTV footage तपासले असता नाशिक ते पुणे लेनलगतचे हॉटेलच्या CCTV फुटेजमध्ये मयत राजेश गायकवाड यांच्याकडील एर्टिगा कार ही विरुद्ध दिशेने येऊन मृतदेह मिळून आलेल्या ठिकाणी गेली. पुन्हा मागे आळेफाटाच्या बाजूने जाऊन माळशेज घाटाकडे गेली होती. तपासादरम्यान राजेश गायकवाड यांची एर्टिगा कार चाळकवाडी टोलनाक्यावरून नाशिककडे जाताना कारमध्ये त्यांच्या व्यतिरिक्त आणखी दोन इसम बसले होते.
एका व्यक्तीच्या डोक्यात पांढऱ्या रंगाची कॅप होती. त्याद्वारे चाकण चौकातील नाशिककडे जाणाऱ्या गाडी तळावर जाऊन चौकशी केली असता पांढऱ्या रंगाची कॅप घातलेला इसम सोबत इतर 3 व्यक्ती असल्याचं आढळून आलं. दरम्यान एर्टिगा कार ही कसारा घाटात मिळून आल्यानं सदरचे आरोपी हे नाशिक परिसरातीलच असावे असा संशय बळावल्यानं पथकानं त्या परिसरातील गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळवली असता सदर गुन्ह्यातील फुटेजमधील व्यक्ती ही युवराज मोहन शिंदे राहणार सातपूर जिल्हा नाशिक व विशाल आनंदा चव्हाण राहणार गंगापूर कॉलेज रोड नाशिक हे असून त्यांनी सदर गुन्हा केल्याबाबतची माहिती मिळाली. माहितीच्या आधारे संशयितांचा शोध घेतला असता सदरचे आरोपी पुन्हा गुन्हा करण्यासाठी कल्याण बाजूकडून ओतूर बाजूकडे येत असल्याबाबत माहिती मिळाल्यानं माळशेज घाटाजवळ सापळा रचून दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी आरोपी विशाल आनंदा चव्हाण वयवर्ष 22 राहणार Gangapur road Big Bazaar backside Mahesh apartment college road Nashik व मयूर विजय सोळसे वयवर्ष 23 गंगापूर रोड गोकुळवाडी श्रीरंगनगर नाशिक, त्याचबरोबर ऋतुराज विजय सोनवणे वयवर्ष 21 राहणार गंगापूर रोड विद्याविकास सर्कल गोकुळवाडी नाशिक असे असल्याचं सांगितले. त्यांच्याकडे चौकशी केली असता नाशिकला जाण्यासाठी प्रवासी म्हणून कारमध्ये बसले आणि आळेफाट्याजवळ राजेश गायकवाड यांचा कारमध्ये गळा आवळून खून करून त्यांचा मृतदेह टाकून देऊन कार घेऊन निघून गेले असल्याचं सांगितलंय. आरोपींना विश्वासात घेऊन चौकशी केली असता यातील मुख्य आरोपी नामे युवराज मोहन शिंदे याने यापूर्वी त्याच्या इतर साथीदारांच्या मदतीनं अशा प्रकारचे गुन्हे पद्धतीचा अवलंब करून एक एर्टिगा कार जबरदस्तीने चोरून नेली असून त्याबाबत चाकण पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 729/2024 भारतीय न्याय संहिता 309(6) 3(5) आर्म ॲक्ट 425 प्रमाणे गुन्हा नोंद आहे. सदर आरोपी हे सराईत असून आरोपी विशाल चव्हाण, मयूर सोळसे यांच्यावर गंगापूर नाशिक पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 37/2022 भादवी 302 प्रमाणे गुन्हा नोंद असून आरोपी युवराज मोहन शिंदे याच्यावर मालमत्ता चोरी व शरीराविरुद्धचे 4 गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींना न्यायालयात हजर केले असता दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलं असून पुढील तपास आळेफाटा पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप सकपाळ, Police sub inspector Amit Sitpatil, Alephata police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Amol Panhalkar, police sub inspector Chandrashekhar Dumre, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, विक्रम तापकीर, निलेश सुपेकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे अंमलदार विनोद गायकवाड, अमित माळुंजे, सचिन कोबल, गणेश जगताप, ओंकार खुणे यांनी केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज 24 तास, आळेफाटा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.